नमस्कार मंडळी, साईराम सकाळ. आज आपण आलेलो आहे कुर्ला येथे श्री मनराज प्रतिष्ठान यांच्या वतीने आज भव्य असं भव्य असं वैद्यकीय शिबिर आहे. कारण त्यांच्या आईची जयंती असल्यानिमित्ताने त्यांनी मोफत असं रक्तदान आणि वैद्यकीय सेवा मोफत असं मोफत वैद्यकीय शिबिर भरवलं आहे. त्याचबरोबर डोळे तपासणी, द दंत तपासणी, कॅलेस्ट्रॉल तपासणी, दमा तपासणी, विविध प्रकारचे वैद्यकीय सेवा, औषधं उपलब्ध करून देणार आहेत. पाहू शकता, लोक सकाळी चाललेत, सकाळचे नऊ वाजलेले आहेत. पाहू शकता, त्यांच्या ह्या सेवाभावी कार्याला सलाम. नेहमीच ते असे वेगवेगळे शिबिर भरत असतात. यावर्षी त्यांनी रक्तदान शिबिरसुद्धा ठेवलेलं आहे आणि त्यानिमित्ताने मी रक्तदान करायला आलेलो आहे आणि हे माझं पंचवीसावं रक्तदान शिबिर असणार आहे, कारण मी दरवर्षी एकदा तरी रक्तदान करत असतो. आपल्या रक्तदानामुळे एखाद्याचे प्राण वाचू शकतात, हीच विचार खूप काय सांगून जाते आणि मी दरवर्षी प्रयत्न असतो माझा रक्तदान करण्याचा. तर यावर्षी दोन हजार पंचवीसचं रक्तदान मी यावर्षी करायला आलेलो आहे.
जोरदार टाळ्याने या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी आपल्या सर्वांचे आदरणीय मुंबई पोलीसचे सहपोलीस आयुक्त परम आदरणीय सत्यनारायण चौधरी साहेब यांचे आगमन झालेले आहे. मी कुर्ला वासियांतर्फे, कुर्ला पोलीस ठाणेतर्फे, सहाय्यक आयुक्त संभाजीराव मुरकुटे साहेबांतर्फे कुर्ला प्रमुख पोलीस अधिकाऱ्यांचे स्वागत करीत आहे. खूप खूप स्वागत, हार्दिक स्वागत. आदरणीय संभाजीराव मुरकुटे साहेब त्यांच्याही नाथानी साहेब स्वागत स्वागत करतात. सर्वांनी टाळ्याच्या गजरात आपल्या सर्व वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचे स्वागत करायचे आहे. यांच्यामुळे लॉ अँड ऑर्डर, सुख शांतीचं जीवन कुर्लावासी. तसेच कर्तव्यदक्ष सिनियर पी I आदरणीय प्रमोद तोरडमलजी त्यांच्याही या व्यासपीठातर्फे मनोज नाथानीतर्फे हार्दिक स्वागत, सहर्ष स्वागत. या शुभ प्रसंगी आणि या मेडिकल कॅम्पच्या प्रसंगी, ब्लड डोनेशनच्या प्रसंगी आपल्या सर्वांचे आदरणीय मुंबई पोलिसांचे जॉईंट सीपी परम आदरणीय सत्यनारायण चौधरी साहेब यांचे, तसेच कुर्ला विभागाचे एसीपी साहेब सन्माननीय संभाजीराव मुरकुटे साहेब, कुर्ला पोलीस ठाण्याचे सिनियर पी I मा शीला फेंडिसच्या या जयंती फिरवून. खूप खूप धन्यवाद सर. आज इस शुभ अवसर पर समाज की सेवा का प्रण जो मनोज नाथानी जी ने लिया है, उसके तहत आदरणीय जॉइंट सीपी के शुभ स्तंभ द्वारा ये कार्यक्रम किया जा रहा है. अपने व्यस्त समय से आदरणीय चौधरी साहब ने टाइम निकाला, समाज की सेवा की, इसके लिए मैं उनका बहुत बहुत आभारी हूँ. मनराज प्रतिष्ठान की तरफ से मैं उनका बहुत बहुत धन्यवाद, आभार प्रकट करता हूँ. कृपया करके जगह बनाए रखे.
बसून घ्या, बसून घ्या.
प्रोफेसर शुक्ला साहेब, उन्नती मॅडम आइए प्लीज. सीनियर पी I Todkar Saheb, ACP साहेब आणि जॉईंट सीपी साहेब.
ले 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 फटाफट ले.
आमच्या उन्नती मॅडम दोन शब्द बोलतील, त्यांना नम्र विनंती. दूरदर्शन निवेदिका उन्नती मॅडम प्लीज.
ला भरत. भरत, ट्रे नको देऊ.
जयंतीनिमित्त आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमाला मी सन्माननीय जॉईंट सी पी आदरणीय सत्यनारायण यांचं खूप मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करते संस्थेच्या वतीनं. आणि आज आपण सगळ्या ज्या काही अंध बंधू आणि भगिनी आहेत त्यांना आपण आज फ्री ब्लँकेटचं वाटप तसेच मोफत आपण या ठिकाणी नेत्र तपासणी.
आज इस सामाजिक कार्यक्रम में मुझे देने के लिए और बुलाने के लिए मैं नाथानी साहब का और उनकी टीम का बहुत ही आभारी हूँ. बहुत ही पुण्य कार्यक्रम मैं इसमें
भाऊ, तुमच्या कार्याला सलाम, तुमच्या कार्याला सलाम.
कॅम्प चालू झालेला आहे, तुम्ही पाहू शकता.
जगदीश साळुंके जी हो, माहिती के अधिकार के ज्येष्ठ पत्रकार अग्निसेना के संपादक अनिल गलवेल जी, आपका भी हार्दिक स्वागत, सर स्वागत।
कॅम्प चालू झालेला
हमारे सभी पैरामेडिकल स्टाफ डॉक्टर सौम्या अवस्थी जी, शरीफ मैडम, उनका भी बहुत बहुत धन्यवाद।
आहे. भाव साईराम
ईरानी न्यूज के संपादक मराठी एडिशन के पूर्ण सागर जी,
पाहू शकता.
अक्षय बाबर जी, मनीषा मॅडम,
इकडे कॅम्पची तयारी चालली आहे. इथे चष्मा वाटप होतोय. इकडे फॉर्म भरले जात आहेत, चष्मा टेस्टिंग होते. आता आपल्या समोर नाताने जे आहेत तर दरवर्षी ते कॅम्प भरवतात आणि त्यांच्या आज योगायोग म्हणजे आज त्यांच्या आईचा सुद्धा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त त्याचं आयुष्य औचित्य साधून त्यांनी आज हा कॅम्प भरवला.
वाढदिवस.
तर तुम्ही ही लोकांची सेवा करतायत तर तुम्हाला कसं वाटतं ह्या सेवेबद्दल? तर काय
आता सेवा करणं कसं वाटते तो एक वेगळाच प्रश्न आहे, कारण सेवाचं जे सुख आहे, जे समाधान आहे, जे आतमधून जे खुशी भेटते ते अनमोल आहे. त्याच्यात आपण शब्दांमध्ये पण आपण बोलू शकत नाही. आणि माझं तर असं म्हणणं आहे की प्रत्येक माणूस काही ना काही मार्गाने सेवा करतोय, कोण छोटं करतोय, कोण मोठं करतोय. प्रत्येकांना इच्छा भे इच्छा असते आपण सेवा करावी. हे आपण काहीतरी निमित्त होतोय. आणि मी देवाच्या, माझ्या आई वडिलांचा खूप आभारी आहे की त्यांनी मला ही संधी दिली आहे की मी लोकांची कुठेतरी थोडंसं समाजामध्ये हातभार लावू शकेल आणि माझ्याकडनं असंच कार्य घडत राहावं ही मी परमेश्वरांना
नक्कीच देवाजवळ तुमची प्रार्थना, तुमचे आरोग्य सुदृढ राहो, तुम्ही दिवसेंदिवस प्रगती करो. ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम.